नमस्कार. आज आपण बघणार आहोत भगवद्गीतेतील सातवा अध्याय. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. या अध्यायात कृष्ण आणि अर्जुन संवाद काय झाला आपण ते बघूया. या अध्यायात अर्जुन फार प्रश्न विचारत नाही. इथे भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला जीवनाचं गुपित उघड करून सांगतात. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, मीच या संपूर्ण सृष्टीचं मूळ आहे. ही सृष्टी दोन प्रकारची आहे. अपरा प्रकृती म्हणजे शरीर, पंचमहाभूत आणि मन. पराप्रकृती म्हणजे जीव, चेतना आणि आत्मा. जीव म्हणजेच माझा अंश आहे. लोक दुःखात अडकतात कारण ते शरीराला शरीरालाच सर्व काही समजतात, देवाला फक्त बाहेर शोधतात. पण जो श्रद्धेने मला शरण जातो तो भयमुक्त होतो. त्याला ज्ञान, शांती आणि संरक्षण मिळतं. तेव्हा अर्जुना, माझ्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. सगळं माझ्यापासूनच उत्पन्न झालं आहे. मग आता हा अध्याय गर्भवती आईला कसा लागू होतो ते बघूया. हा अध्याय फार शक्तिशाली आहे. आईच्या पोटी असलेलं बाळ देवाचा अंश आहे. गर्भावस्थेत येणारी भीती, शंका, अस्थिरता श्रद्धेने नाहीशी होऊ शकते. जेव्हा आई मनात म्हणते, माझं आणि माझ्या बाळाचं संरक्षण भगवंत स्वतः करत आहे, तेव्हा तिचं मन स्थिर होतं. हा अध्याय आईला सांगतो, तू एकटी नाही आहेस. देव तुझ्या सतत सोबत आहे. देव तुझ्या आत आहे, तुझ्या बाळाच्या रूपात. चला तर आपण या अध्यायावर आधारित एक सुंदर ध्यान करूया. रिलॅक्स बसायचं आहे. पाठीला उशीचा आधार घेऊन तुम्ही बसू शकता किंवा शक्य नसेल तर डाव्या कुशीवर तुम्ही झोपू शकता. आता डोळे अलगद बंद करायचे आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचं आहे आणि हळूहळू श्वास सोडायचा आहे. आता तुम्ही तुमचे दोन्ही हात तुमच्या पोटावर ठेवायचे आहे. तुमचं संपूर्ण लक्ष पोटावर केंद्रित करायचं आहे, जिथे तुमचं बाळ अगदी सुरक्षित आहे. आता आईने मनात म्हणायचं आहे, माझ्या पोटी देवाचा अंश वाढत आहे. माझ्या पोटी देवाचा अंश वाढत आहे. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण सांगतात, मीच या सृष्टीचं मूळ आहे. तेव्हा आई, आज तू मनात अनुभव, तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या हृदयात आणि तुझ्या बाळात भगवान श्रीकृष्णाची उपस्थिती आहे.
आता कल्पना करायची आहे, निळ्या प्रकाशाचा एक तेजस्वी कवच तुम्हाला आणि तुमच्या बाळाला वेढून घेत आहे आणि मनात हळू आवाजात म्हणायचं आहे, मी सुरक्षित आहे, माझं बाळ सुरक्षित आहे, भगवंत माझ्यासोबत आहे. काही क्षण असं शांत राहायचं आहे, बाळाला फील करायचं आहे, हा दिव्य अनुभव तुमच्या बाळापर्यंत जाऊ द्यायचा आहे. बाळाची मूव्हमेंट तुम्हाला खूप प्रकर्षाने जाणवत असणार आहे, कारण बाळही तुमच्या या संवादाने, तुमच्या या भावनेने आनंदित होत आहे. त्याला हे सर्व ऐकताना खूप छान वाटत आहे. आता हळूहळू तुमचं लक्ष श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि स्मित हास्य करत डोळे उघडायचे आहे. आता आपण इथे थांबूया आणि तुम्हाला हे ध्यान, हे गीतेतील अध्यायाचा महत्त्व, अर्थ जर खरंच खूप उपयोगाचा वाटत असेल, छान वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा आणि अशाच तुमच्यासारख्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.